Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूरच्या राजकारणात आमदार सुहास बाबर यांचा मोठा मास्टर स्ट्रोक, पाटील गटाला हादरा, संजयकुमार मोहिते यांचा समर्थकांसह शिवसेना पक्षात प्रवेश.
हे उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता. होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, आदर्श व्यक्तिमत्व माननीय विजयभाऊ पाटील यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ.
शुभेच्छुक अपोलो डायग्नोस्टिक सेंटर विटा, सौ अमृता महेश कुपाडे, माननीय महेश कुपाडे, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस Sangli, Venkateshwara tours and travels Vita, माननीय उमेश कुपाडे, शैलेश पाटील, रोहन पाटील, रोहित जाधव, सूरज टेकाळे व सर्व व्यंकटेश्वरा ग्रुप आणि समस्त कुपाडे परिवार.
तू राजा आसमानीच बळ धावजी.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे धडाकेबाज नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, सर्वांचे प्रेरणास्थान, लाडके नेते, P C I member Delhi, M S C D A P R O माननीय विजयभाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खानापूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन.
खानापूरच्या राजकारणात आमदार सुहास बाबर यांनी आज मोठा मास्टर स्ट्रोक मारलाय. तालुक्यातील पाटील गटाचे एकमेव माजी पंचायत समिती सदस्य संजयकुमार मोहिते यांनी आज मुंबई इथं त्यांच्या शेकडो समर्थकांसह आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. या राजकीय उलथापालथीमुळे पाटील गटाला मोठा हादरा बसला. या प्रवेशावेळी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर उपस्थित होते. मोहिते यांच्या शिवसेना प्रवेशानं पाटील गटाला तालुक्यात मोठं खिंडार पडलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या राजकीय घडामोडीमुळे भाळवणी गटातील राजकीय समीकरण बदलले गेले. मागील पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुक्यातील भाळवणी गणातून माजी आमदार सदाशिवराव पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांची संजयकुमार मोहिते यांच्या रूपानं एकमेव जागा निवडून आलेली होती. मोहिते यांनी आज शिवसेनेत प्रवेश करून पाटील गटाला मोठा धक्का दिला. युवक नेते अमोल बाबर हे मोहिते व त्यांच्या समर्थकांच्या संपर्कात होते. त्यांनी अत्यंत यशस्वी शिष्टाई करत ही जबरदस्त राजकीय खेळी केली. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा आणली आहे.
आमदार सुहास बाबर यांच्या कामाचा झंझावात आपण सर्वजण पाहतोय. आमदार सुहास भैया बाबर हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत पदाधिकारी म्हणून कार्यरत असताना आपण विरोधात असून देखील त्यांनी जे काम केलं ते खरोखरच तालुक्याच्या विकासात योगदान देणार आहे. आपल्या परिसराचं कायापालट खऱ्या अर्थानं करायचं असेल तर आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली काम करणं योग्य ठरेल. राजकारणात कार्यकर्त्यांना सन्मान कसा द्यायचा, त्यांच्या हाकेला धावून कसं जायचं आणि जनतेला प्रमाण म्हणून कसं काम करायचं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे बाबर बंधू आहेत. त्यामुळेच आपण हा निर्णय घेतलाय. भविष्यात आमदार सुहास बाबर यांची घौडदौड कोणी रोखू शकत नाही याची आम्हाला पुरेपूर खात्री झाली आहे. त्यामुळेच हा ऐतिहासिक निर्णय आम्ही आज घेतोय, अशा प्रतिक्रिया मोहिते यांनी यावेळी व्यक्त केल्या. माजी पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांनी आज जो निर्णय घेतलाय त्याचा आदर राखत शिवसेनेत प्रवेश केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान राखला जाईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेली विकास कामं पाहून अनेक कार्यकर्ते प्रभावित होत आहेत. मोहिते व त्यांच्या समर्थकांचा आज जरी मुंबईत प्रवेश झाला असला तरी लवकरच खानापूर तालुक्यात एक मोठा मेळावा घेणार आहे. त्यांच्या प्रवेशानं आपल्या पक्षाला आणखी चांगलं बळ मिळेल अशी प्रतिक्रिया आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केली. संजय कुमार सदाशिव मोहिते यांच्यासह शिवसेना प्रवेश केलेल्या भाळवणी सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन राजाराम रामचंद्र निकम, तंटामुक्त समिती अध्यक्ष संपत नामदेव शिंदे, माजी सरपंच अमोल नामदेव माळी, माजी सरपंच निजाम होबळे, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव लक्ष्मण शिंदे, माजी व्हाईस चेअरमन विलास नारायण माळी, माजी व्हाईस चेअरमन दादासू बजरंग शिरतोडे यांच्यासह सचिन धोंडीराम चव्हाण, अशोक सदाशिव माळी, हर्षल महादेव शिरतोडे, रमेश तुकाराम सावंत या ग्रामपंचायत सदस्यांनी तसेच सोसायटीचे संचालक संजय मारुती आदाटे, लुकमान नुरजमान शिकलगार, शिवप्रताप बँकेचे संचालक गणेश बजरंग आदाटे, खानापूर तालुका गुरव समाजाचे अध्यक्ष मनोज प्रकाश गुरव, निवास रामचंद्र धनवडे, संतोष रामचंद्र कुंभार, नितीन सदाशिव मोहिते, दिग्विजय प्रकाश घोरपडे, मशिंद्र धोंडीराम शिंदे, अमित महादेव शिंदे, निखिल सुनील कुंभार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.